म्हणजे बैठकीसाठी कोण कोण उपस्थित आहे?
आता बैठकीसाठी मला वाटतं माढा मतदारसंघाचे आमदार आदरणीय बबनदादा आहेत, करमाळा मतदारसंघाचे आमदार आदरणीय संजय मामा शिंदे आहेत, सांगोला मतदारसंघाचे आमदार सन्माननीय शहाजीबापू पाटील आहेत, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत. मी माण विधानसभा मतदारसंघाचा विधानसभा मतदारसंघाचा आमदार आहे. काहीच वेळात आदरणीय माळशिरस मतदारसंघाचे आमदार सातपुते साहेब इथे पोहोचतात आणि प्रशांत परिचारकजी थोडं आज आउट ऑफ असले, 4-5 दिवस बाहेर आहेत, मग ते या ठिकाणी येणार होते, ते उद्यापासून ते कामाला लागले.
आताची जी बैठक आहे ह्या बैठकीमध्ये म्हणजे काल जे मोहिते पाटलांचं त्या ठिकाणची बैठक झाली त्या अनुषंगाने आहे का म्हणजे वेगळ्या विषयावर चर्चा होती?
ते अजिबात काही नाही. कालही भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून आला पाहिजे याच्यासाठीच बैठका होत्या आणि आजही भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून आला पाहिजे याच्यासाठीच बैठक आहे. वेगळं काही नाही.
मोहिते पाटलांचे कार्यकर्ते नाराज दिसत आहेत. ते म्हणजे आता त्यांचे जर सोशल मीडियाचे हँडल बघितले तर निंबाळकर यांना माढ्यातून पाडा अशा प्रकारचे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेंड चालवले जातात.
ते नाही, मला वाटतं ते माझ्या काय बघण्यात आलं नाही, तुम्ही म्हणता त्यामुळे मी खात्री करेन आणि त्या संदर्भात आपल्याला घेता येईल प्रतिक्रिया. पण माझं म्हणणं आहे की कुणाच्या सांगण्यावर कुणी पाडा म्हणण्याला पडत नाही, तो जनतेनं ठरवायला लागतं आणि जनतेनं ठरवलं की आदरणीय मोदीजींना पंतप्रधान करायचे आणि रणजितसिंह निंबाळकरांना खासदार करायचं.
धन्यवाद.